शेतकऱ्यांकडील कापूस साठा संपत आल्यावर दरात सुधारणा. बाजारात 84% कापूस, व्यापाऱ्यांची नफेखोरी. शेतकऱ्यांची ई-केवायसी फेब्रुवारी अखेर होणार पूर्ण. शेतकरी सन्मान योजनेच्या हप्त्याचे लवकरच वितरण. 4.40 लाख शेतकऱ्यांपैकी 8,000 शेतकरी वंचित. द्राक्ष निर्यातीला गती. राज्यातून 30 लाख टन निर्यात, मागणी वाढली. कांदा धोरणातील धरसोड थांबेना, केंद्राची 54,000 टन निर्यातीला परवानगी. मोठ्या काबुली हरभऱ्याची खानदेशात आवक सुरू. प्रतिदिन सरासरी 250 क्विंटल आवक, कमाल दर 13,000 रुपये. विदर्भ मराठवाड्यात पावसाला पोषक हवामान. रविवारपासून विजांसह पावसाची शक्यता. राज्यात हरभरा 4000 ते 6380 रुपये प्रति क्विंटल.